तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना Pik vima मिळाला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा दोन हजार तेवीसचा आठवड्याभरात तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये बरेच जिल्हे वगळण्यात आलेले आहे व या जिल्ह्यातच Pik vima आता मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही पीक विमा दोन हजार तेवीसचा आठवड्याभरात तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. त्यानंतर दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे दोनशे सहासष्ट कोटी रुपये इथं वाटप ज्या सुरू झालेल्या आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के याप्रमाणे अग्रमिक Pik vima इथं मंजूर करण्यात आला होता, तर त्याचा वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता उर्वरित शेतकऱ्यांना आठ दिवसांमध्ये Pik vima इथं मिळणार आहे. त्यातील बरेच जिल्हे व बरेच शेतकरी तक्रार करूनही त्यांना Pik vima मिळालेला नव्हता व अशा सर्व शेतकरी बांधवांना आता आठवड्याभरामध्ये Pik vima जे काही इथं खरीप त्याचप्रमाणे जे काही रब्बी Pik vima आहे ते सुद्धा आता मंजूर झालेलं आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की तुम्हाला रब्बी Pik vima मिळणार की नाही. त्यानंतर खरीप पीक विम्याचा स्टेटससुद्धा चेक करू शकता की तुम्हाला किती क्लेम मिळणार आहे. तर टोटल क्लेम तुम्ही चेक करू शकता. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही क्रोम ब्राउझरवरती जाऊन तुम्हाला Pik vima असं टाकायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून फार्मर लॉग इन यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून तुम्ही लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं सर्व डॅशबोर्ड तिथं दिसेल. तर त्यामध्ये रेड कलरमध्ये तुम्हाला लाल कलरमध्ये तुम्हाला अक्षर अमाऊंट दिसेल की तुमच्या को किती बॅ अमाऊंट जे आहे तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. त्यानंतर कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात, त्यानंतर कोणत्या पिकासाठी तुम्हाला Pik vima मिळालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही त्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर यावरचे सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत खरीप आणि रब्बी पीक विम्याचे, तर ज्या शेतकऱ्यांना Pik vima मिळाला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आठवड्याभरामध्ये Pik vima जे आहे त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व तुम्हाला जर Pik vima मिळाला नसेल तर त्याची ऑनलाईन तक्रार करून तुम्ही सुद्धा Pik vima मिळवू शकता. तर तक्रार कशा प्रकारे करायची आहे यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, नांदेड, अमरावती, अकोला, वाशिम, तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. व तुम्हाला Pik vima मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व आठवडाभरामध्ये जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात Pik vima इथे जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व पीक विम्याबद्दल सर्व व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.